Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
भारतापासून सुमारे 4300 किलोमीटर अंतरावरच्या पूर्व आफ्रिकेतल्या इथिओपियात ज्वालामुखीचा उद्रेक झालाय आणि या ज्वालामुखीचा उद्रेक इतका शक्तिशाली होता की आकाशात 15 किलोमीटर उंचीपर्यंत राख उडाली आणि ही राख फक्त लाल सागर पार करून येमेन आणि ओमानपर्यंतच पोहोचली नाही, तर इथिओपियापासून तब्बल 4300 किलोमीटर अंतरावर भारताची राजधानी दिल्लीपर्यंत पोहोचली आहे. तब्बल 12 वर्षानंतर उद्रेक झालेल्या या ज्वालामुखीचं नाव हेली गुब्बी असं आहे. या ज्वालामुखीमुळे दिल्ली विमानतळावरच्या हवाई वाहतुकीवर विपरीत परिणाम झालाय. त्यामुळे सुरक्षेचा उपाय म्हणून भारताला 13 विमान उड्डाणं रद्द करावी लागली आहेत. या ज्वालामुखीच्या धुराचे लोट भारताच्या दिशेने येत आहेत. त्यामुळे या ज्वालामुखीचा महाराष्ट्रावरही परिणाम होणार का? राखेच्या ढगांचा महाराष्ट्राला नेमका किती धोका आहे? राज्यात अचानक इतका उकाडा का वाढलाय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. या ज्वालामुखीमुळे दिल्ली, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र आणि पंजाबपर्यंत धूर पसरली आहे. मंगळवारी सायंकाळी 7:30 पर्यंत राखेचे ढग भारतावर घोंगावतील आणि त्यानंतर चीनकडे सरकतील असा अंदाज भारतीय हवामान विभागाने व्यक्त केलाय. या ज्वालामुखीच्या उद्रेकानंतर बाहेर पडलेल्या राखेमुळे आंतरराष्ट्रीय उड्डाणं रद्द करावी लागली आहेत. या नैसर्गिक आपत्तीमुळे बहुतांश आंतरराष्ट्रीय विमानांना उशीर झाला आहे. एअर इंडियाची सोमवार व मंगळवारी एकूण 11 उड्डाणं रद्द करावी लागली. दिल्लीची हवा आधीच अतिखराब आहे, त्यात या राखेमुळे ती अधिकच खराब झालेली आहे. येमेन व ओमान सरकारने खबरदारी म्हणून आपल्या नागरिकांना सतर्कतेचा इशाराही दिलाय. इंडिया मेट स्काय वेदरने बीबीसीला दिलेल्या माहितीनुसार राखेचे ढग उत्तर भारताकडे सरकू शकतात. हेली गुब्बी ज्वालामुखी क्षेत्रापासून गुजरातपर्यंत मोठा राखेचा पट्टा दिसतोय. ज्वालामुखीचा उद्रेक थांबला असला तरी राख वरच्या वातावरणात पसरलेली आहे. हे ढग सुमारे 100 ते 120 किलोमीटर प्रतितास वेगाने उत्तर भारताच्या दिशेने सरकत आहेत असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. इंडिया मेट स्काय वेदरने पुढे हेही म्हटलंय की हे राखेचे ढग आकाशात साधारण 15,000 ते 45,000 फूट उंचीपर्यंत पसरलेले आहेत. यात ज्वालामुखीची राख, सल्फर डायऑक्साईड आणि अतिशय छोटे दगडांचे कण आहेत. त्यामुळे आकाशात नेहमीपेक्षा जास्त काळोख दिसू शकतो आणि याचा हवाई वाहतुकीवरही परिणाम होऊ शकतो. विमान उड्डाणांना उशीर होऊ शकतो आणि प्रवासही लांबण्याची शक्यता आहे. हे राखेचे ढग रात्री 10 वाजेपर्यंत गुजरातच्या पश्चिम भागात पोहोचतील आणि नंतर राजस्थान, उत्तर पश्चिम महाराष्ट्र, दिल्ली, हरियाणा आणि पंजाबकडे सरकतील असं सुद्धा इंडिया मेट स्काय वेदरने म्हटलेलं होतं. त्यानुसार भारतावर धुरीचे लोट दिसत आहेत. पुढे ते हिमाचल आणि इतर भागांवरही परिणाम करू शकतात असं सुद्धा हवामान खात्याचं म्हणणं आहे. आकाश नेहमीपेक्षा जास्त धूसर असेल, त्यामुळे दिल्लीची हवा आणखी खराब होऊ शकते असंही इंडिया मेट स्काय वेदरनं म्हटलं होतं.
सध्याच्या या स्थितीमुळे एअर इंडियासह इंडिगो, अकासा, स्पाइसजेटकडून पत्रकं जारी करण्यात आली आहेत. जेद्दाह, कुवेत, अबुधाबीसाठीची सगळी उड्डाणं रद्द केली आहेत, कारण राखेचे ढग विमानांसाठी सर्वात जास्त धोकादायक असतात. या ढगांमुळे इंजिनला नुकसान पोहोचू शकतं. ज्वालामुखीचा उद्रेक होतो तेव्हा अतिशय बारीक राख आणि कण आकाशात उधळले जातात. हे कण सिलिकेट नावाच्या अतिशय कठीण पदार्थापासून बनलेले असतात. हे कण जेट इंजिनमध्ये प्रवेश करतात तेव्हा आतील तीव्र तापमानामुळे ते वितळतात, पण इंजिनच्या थंड भागापर्यंत पोहोचतात ते पुन्हा गोठतात आणि काचेसारखा थर तयार करतात. हा काचेसारखा थर हवेचा प्रवाह रोखतो, त्यामुळे इंजिन पूर्णपणे बंद पडू शकतं किंवा बिघाड होऊ शकतो. पण इंजिन बंद केलं तर ते लवकर थंड होतं. बऱ्याचदा वितळलेली राख चुरा होऊन बाजूला होते आणि इंजिन पुन्हा सुरू करता येतं. पण ही परिस्थिती टेकऑफ किंवा लँडिंग दरम्यान उद्भवली तर इंजिन पुन्हा सुरू करण्यासाठी वेळ मिळत नाही आणि अपघाताची शक्यता वाढते. याचबरोबर स्पीड सेन्सर चुकीचे रिडिंग देतात आणि नेव्हिगेशन कठीण होतं. या सगळ्या गोष्टींचा विचार करत हा निर्णय घेण्यात आलाय. आता या ज्वालामुखीचा महाराष्ट्रावर परिणाम होतोय का? तर गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात, खास करून मुंबईत धुक्याचं वातावरण दिसतंय. थंडीही गायब झालेली आहे, पण हे धुकं नसून प्रदूषण असल्याचं हवामान तज्ज्ञांनी म्हटलंय. ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ के.एस. होसाळीकर यांनी काल सांगितलं होतं की इथिओपियाच्या ज्वालामुखीच्या राखेचे कण हवेद्वारे वाहून आले असले तरी ते मुंबईवर वाहून आलेले नाहीयेत. तर हवामान अभ्यासक अथ्रेय शेट्टी यांच्या म्हणण्यानुसार मुंबईत नोंदवण्यात आलेलं प्रदूषण ज्वालामुखीच्या राखेच्या कणांचं नाहीये. मुंबईमधील हवा खराब म्हणजे रोजचं हे प्रदूषण आहे, त्यामुळे ही स्थिती उद्भवली आहे. मात्र आता ज्वालामुखीच्या धुराचे लोट भारताच्या दिशेने सरकल्यामुळे विमानसेवा रद्द करावी लागली आहे. याचा थेट महाराष्ट्रावरही परिणाम होईल का, या संदर्भात हवामान खात्याने अजून तरी काही अपडेट दिलेलं नाहीये. मात्र या संदर्भातली माहिती आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत काळजी घ्या. आणि काल महाराष्ट्रातल्या काही भागात पावसाचाही इशारा हवामान खात्याने दिलेला होता, त्यानुसार तुमच्या भागात वातावरणात बदल दिसतोय का, काल पाऊस पडला का किंवा वातावरणात नेमके काय बदल जाणवले, या सगळ्याविषयी आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mumbai Tak ला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.